कुणालाही दलितांची संघटना मोठी झालेली पाहायची नव्हती आणि म्हणून एका पाठोपाठ लोक विकत घेतल्या आले की ज्या समाजामध्ये बाबासाहेब आंबेडकर सारखा एक भव्य हो। दिव्य माणूस गेला त्या समाजातले लोक विकले जातात तुम्ही बाबासाहेबांचे असता फक्त चौदा एप्रिलला असता तुम्ही बाबासाहेबांचे असता फक्त सहा डिसेंबरला असता बाकीच्या दिवशी तुम्ही बाबासाहेबांचे नसता तुम्ही कुठल्या तरी पॉलिटिकल पार्टीचे तुम्ही असता बाबासाहेबांना तुम्ही डोक्यावर घेऊ नका बाबासाहेबांचे विचार थोडसा डोक्यात घ्या पन्नास वर्ष दलित पद्धत काम करते असं मी म्हणत नाही आज सुद्धा दलित पंतच्या नावानं पाच पन्नास संघटना आहेत आज सुद्धा आहेत पण तरी त्यांचं ज्या काळात ज्या कार्यकर्ते होते एस एम असतील किंवा आणि जे कार्यकर्ते होतील किंवा त्या काळातले आमचे खूप होते दोनळे होते अनेक लोक होते त्या काळामध्ये ते जे कार करत होते ते कुणाशी मांडवली करत नव्हते मी मुद्दाम हा शब्द वापरतोय आज ह्या ज्या संघटनांची कडे तिकडं दिसत आहेत तुम्हाला त्याचं राजकीय मांडवलीकरण असतं मुद्दाम बाबासाहेबांचा फो फोटो फोटोला काय तरी काचला काच चष्म्याला वगैरे काहीची गडबड करायची आणि मग आंदोलन करायचं आणि त्याच्यावर आपली पोळी भाजून घ्यायचा हा जो प्रकार नंतर सुरू झाला आम्हाला ते अस्वस्थ झालं अशी आम्हाला आम्ही दलित पॅन्थर नाही ही दलित पॅन्थर आम्हाला अभिप्रेत नव्हती आणि म्हणून नाही लादा आम्ही दलित पॅन्थर आणि बाकीचे जे असं पोलिटिकल पार्टीज आहेत कारण कुठल्याही पोलिटिकल पार्टीला म्हणजे काँग्रेस असो सी पी आय असो सी पी एम असो त्यावेळेचा जनसंघ असो कुणालाही दलितांची संघटना मोठी झालेली पाहायची नव्हती आणि म्हणून आधी एका पाठोपाठ एक लोक विकत घेण्यात आलं लोक विकत घेण्यात आलं आणि वाईट वाटतं की ज्या समाजामध्ये बाबासाहेब आंबेडकर सारखा एक भव्य दिव्य माणूस गेला त्या समाजातले लोक विकले जातात आज सुद्धा विकले जातात अमान्य कराल तुम्ही तुम्ही म्हणाल नाही नाही आम्ही नाही विकले तर नाही आम्ही बाबासाहेबांचेच आहोत तुम्ही बाबासाहेबांचे असता फक्त चौदा एप्रिलला असता तुम्ही बाबासाहेबांचे असता फक्त सहा डिसेंबरला असता बाकीच्या दिवशी तुम्ही बाबासाहेबांचे नसता तुम्ही कुठल्या तरी पोलिटिकल पार्टीचे तुम्ही असता नाव घेता बाबासाहेबांच्या पक्षाचं पण तुम्ही बाबासाहेबांचे नसता ही जी खंत आहे माझ्यासारख्याला ज्यानं आपल्याला माहिती आहे मी जवी पवार पन्नास वर्ष मी का पन्नास म्हणजे साठ सत्तर वर्ष मी समाजापुढं काम करतो आहे कुठल्याही प्रकारचा ज्याला आपण स्वार्थ म्हणतो तो स्वार्थ जर मी मिळवला असता तर मला आज विमा मी विमानाने आलो असतो नांदेडला विमानाने येऊ शकलो होतो औरंगाबादला आलो होतो गाडीने आलो होतो मी आजसुद्धा एस टीने जातो आजसुद्धा मी बसने प्रवास करतो त्याचं कारण मला त्या काळामध्ये कोणी विकत घेऊ शकले नाही मला कोणी विकत घेऊ शकले नाही एक दिवस असा होता ज्याला माझी पन्नासावी करण्यात आली मी मुद्दा मा म्हणतोय माझी पन्नासावी करण्यात आली त्या काळामध्ये वातावरण असं होतं जे महाराष्ट्रातला सगळ्यात श्रीमंत माणूस हा पवार आहे हा पवार आहे मी उत्तर दिलं माझ्या पन्नासीच्या निमित्तानं उत्तर दिलं येस बरोबर आहे महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त श्रीमंत माणूस पवार आहे पण तो शरद पवार नाही तो जवी पवार आहे कारण शरद पवारला मला विकत घेता आलं नाही शरद पवार त्यावेळेला गृहराज्यमंत्री होते मंत्री पण नव्हता गृहराज्यमंत्री होते त्यांना मला विकत घेता आलं नाही आम्ही समोरासमोर मला ते आधी जवी नावाने ओळखतात पवार नावाने कधीच ओळखत नसतील जवी नावाने ओळखतात ते मला विकत घेऊ शकलेले त्यांच्याकडे तर जास्त पैसे असते तर ते मला विकत घेऊ शकले असते ना पण त्यांच्यापेक्षा प्रॉपर्टी माझ्याकडे आहे तर हा सगळा समाज हा माझ्याबरोबर होता दलित पॅन्थरच्या रूपाने माझ्याबरोबर होता आणि दलित पॅनलच्या वेळेला मी कुठल्याही प्रकारची ज्याला आपण मांडवली म्हणतो ती मी केली नाही बाबासाहेबांच्या चार पिढ्यांच्या बरोबर साधी गोष्ट नाही तुम्हाला शक्यच नाही आज तुम्ही एका पक्षामध्ये काम करता काही दिवस काम केलं की वाटतं हे हा पक्ष काय चांगला नाही आपण दुसऱ्या पक्षात जाऊ असं तुम्ही आज विचार करता मी बाबासाहेब स्वीकारलं एकोणीस सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेब शिकाय त्याच्या आधी मी खेड्यातला माणूस मला बाबासाहेब आंबेडकर नाव माहीत नव्हतं सहा डिसेंबरला मी पहिल्यांदा बाबासाहेबांचं नाव ऐकलं आणि तेव्हा जो माझ्या हृदयावर जो बाबासाहेब कोरला गेला आहे आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे गेली साठ वर्ष मी लिहितोय परंतु माझ्या कुठल्याही लेख असो कुठलाही अंडर द सण ज्याला आपण अंडर द सण म्हणतो जे पृथ्वीवर कुठलाही विषय असो त्या विषयावर मी लिहितो तेव्हा माझं पहिलं वाक्य असं सा। बाबासाहेबाने दिलेलं एखादं कोटेशन हे बाबासाहेबांच्या नावानं साठ वर्ष लिहिणारा जागतिक विक्रम करणारा मी माणूस आहे मी बाबासाहेबांच्या चार पिढ्यांच्या बरोबर काम केलं आहे एक नाही बाबासाहेबांच्या पत्नीबरोबर मी काम केलं आणि माझी मुद्दाम मुद्दम नांदेडकरांना मुद्दाम एक माझी एक महत्त्वाचं मी सांगतोय माझी पाठ सोपडतोय आणि मी थांबतोय मी काय केलं बाबासाहेबांचं जे सगळं साहित्य होतं बाबासाहेबांनी काही पैसे कमवले नाही तुम्हाला माहिती आहे बाबासाहेब त्यांचं ज्यावेळेला त्यांचं निर्माण झालं त्यांच्या खात्यात किती पैसे होते बँक खात्यात बाबासाहेब सारखा माणूस ज्यावेळेला मंत्री होता किती वेळ तरी म्हणजे केंद्रीय मंत्री होते देशाची घटनाली होती त्यांच्याकडं करोडो रुपये असायला पाहिजे होते बाबासाहेबांच्या बँक बॅलन्समध्ये फक्त तीन हजार रुपये होते कल्पना करू शकाल बाबासाहेबासारखाच्या माणसाकडं फक्त बँकेत तीन गो हे बाबासाहेब ज्या महापरी निर्माण झालं तेव्हा त्यांची पत्नी कायदेशीर पत्नी माईसाहेब आंबेडकर मी मुद्दाम शब्द वापरतोय कायदेशीर पत्नी आणि कायदेशीर मुलगा म्हणजे भैयासाहेब आंबेडकर भैयासाहेबांच्याबद्दल मी इथं या स्टेजवरून अनेक वेळा बोललो आहे इथं अनेक वेळा भैयासाहेबांच्याबद्दल मी लिहिलंसुद्धा आहे ह्या दोघं ज्यांचा हा त्यांच्या प्रॉपर्टीचा वाद प्रॉपर्टीचा वाद असतो तुम्हाला माहिती आहे सावत्र हा प्र शब्द फार वाईट आहे सावत्र मुलगा होणं सावत्र आई होणं हे फार वाईट असतं त्यामुळे ही सावत्र आई नाही सावत्र मुलगा हे कोर्टात त्यांचं मॅटर गेलं बाबासाहेबांचं सगळं जे काय होतं ते कोर्टाने हस्तगत केलं पण त्याच्यामध्ये हे हस्तगत केलं की बाबासाहेबाने जे जे काही लिहिलेलं आहे बाबासाहेबाने जे जे काय लिहिलेलं आहे ते सुद्धा कोर्टाने हस्तगत केलं मी त्यावेळेस सांगत होतो दलित पंतच्या वतीने आम्ही सांगत होतो तुम्ही गांधींचं साहित्य प्रसिद्ध करता तुम्ही यांचं बा पुरुषाचं करता बाबासाहेबांचं करत नाही मला त्यातलं खरं कारण काय ते कळत नव्हतं परंतु या तिथल्या माणसानं इथला माणूस त्या मंत्री होता त्याचं नाव शंकरराव बाबाजी चव्हाण या माणसानं मला सांगितलं तुम्ही आडाओड करता ठीक आहे <laughs> <laughs> गांधींचं साहित्य आम्ही आणलं मान्य आहे ते मुख्यमंत्री होते पण बाबासाहेबांचं साहित्य बाहेर येऊ शकत नाही त्याचं कारण सावत्र आहे आणि सावत्र मुलगा जोपर्यंत एका कागदावर आम्हाला परवानगी देत नाही की हे साहित्य जे कोर्टामध्ये आहे ते साहित्य बाहेर काढा असं जोपर्यंत जॉईंटली देत नाहीत तोपर्यंत ते साहित्य बाहेर येणार नाहीत ना ना। आणि ज्या बिल्डिंगमध्ये मी नोकरी करत होतो आपल्यापैकी अनेक लोकांना माहिती आहे आयुष्यभर नोकरीसुद्धा केली डोळे चोळीत चोळीत मी बँकेत अधिकारी होतो डोळे चोळीत रात्रभर काम करायचं कुठं इकडे ते तिकडे जा ह्या गावाला जा त्या गावाला जा परंतु सकाळी डोळे चोळीत चोळीत मी बँकेच्या तिजुरीची चावी मी उघडत होतो ज्या बँकेत मी कामाला होतो अधिकारी होतो मी साधा पण नव्हतो अधिकारी होतो त्या बँकेमध्ये ते सगळं साहित्य आणून ठेवलं होतं काळ्या शंका होत्या जुन्या काळातल्या लोकांना काळ्या शंका माहिती असतील त्या काळ्या ठंका होत्या चार काळ्या टंका होत्या मोठ्या मोठ्या होत्या आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं सगळं साहित्य होतं आणि त्या साहित्यावरून झुरळ पाली त्या फिरायच्या मी रोज ते तिकडं जायचो बघायचं आणि ते त्या कालचं झुरळ आत आणखी फुगलेलं दिसायचं कालची पाल आणखी मला फुगलेली दिसायचं मला असं वाटायचं हे झुरळ आणि पाल बाबासाहेबांचं साहित्य खुलत नाही ते, ते जवी पवारतं हृदय कुरवडतात ताळीच कुरवडत आहेत आणि म्हणून मला माझे म्हणजे ते साहित्य बाहेर पाडलं पाहिजे आणि मग भैया तुम्हाला माहिती आहे माईसाहेबांच्याबद्दल किती वाद होता पण माईसाहेबांना त्यावेळेला आम्ही त्या वादाच्या पलीकडे जाऊन मी आणि राजा ढाले आणि माईसाहेबांची आम्ही भेट घेतली त्याला समाजामध्ये आणलं उद्देश हा होता की त्यांनी सही द्यावी त्यानंतर भैयासाहेब आंबेडकर त्यांचा मी इतका आवडता विकास झाला भैयासाहेब हे उंच मी पाच फूट दोन येता रस्त्यावर माझ्या खांद्यावर हात टाकून बाबासाहेबांचा मुलगा रस्त्यावर माझ्याबरोबर फीत जात होता आणि त्या बाबासाहेबांच्या मुलानं ते पाहिलं की दळीप्वार हा निष्ठावंत आहे निष्ठा बाजारात मिळत नाही तुम्ही कुठल्यातही बाजारात जा आणि सांगा मला दोन किलो निष्ठा पाहिजे एक किलो निष्ठा पाहिजे निष्ठा बाजारात मिळत नाही ती निष्ठा माझ्याकडे होती असं त्यांच्या लक्षात आलं आणि मग एक दिवस अत्यंत विश्वासू म्हणून कार्यकर्ता म्हणून माई साहेबांनी मला एका पत्रावर मी पत्र मीच तयार केलं त्यावेळेला एक बनसोड नावाचं वकील होतं कारण मला वकिलीच्या भाषेमध्ये लिहिता येत हो नव्हतं मी त्यांना सांगितले वकिलीच्या भाषेतल्या त्यांनी लिहिलं साहेबांनी सही केली मूळ बघून भैयासाहेबांची जी सही घेतली ते साहित्य मी शंकरराव बाबाजी चव्हाण यांच्याकडे ते घेऊन गेलो त्यांनी कोर्टाला सांगितलं आणि आज आपण पाहतो आहे मुद्दा मी सांगतो आहे की बाबासाहेबांचं जे इंग्रजी साहित्य होतं जे कोर्टामध्ये पडलं होतं जे घुशी खात होतं जे कॉक्रोच खात होतं ते साहित्य मी सांगितल्यामुळं किंवा माझ्या प्रयत्नामुळे ते बाहेर आलं मी सरकारी अधिकारी असल्यामुळे त्या कमिटीवर मी जाऊ शकलो नाही आणि आज आपण पाहतोय बावीस खंड आज आहेत आणि त्यामुळे बाबासाहेबांचं जे इंग्रजी साहित्य होतं ते इंग्रजी साहित्य बाहेर आलं आपण साक्षी आहात बुद्धि बुद्धी हृदयसाहेब हिंदुइझम नावाचा जो ग्रंथ होता चौथा खंड होता तो चौथा खंड देखील त्यातलाच एक तो जेव्हा तो बाहेर आला आमच्या प्रयत्नामुळे बाहेर आला त्यामुळे आपण त्याला म्हणू शकलो की बाबासाहेबांच्या साहित्यातलं एक स्वल्पविरम काय पूर्णविरामसुद्धा का आपण आम्ही पूर्णविरांत आहे स्वल्पविरामसुद्धा आम्ही बदलू देणार नाही आणि मुंबईच्या याच्यावर तुम्हीच लोक दहा लाख लोक बी बी सीच्या म्हणण्याप्रमाणे बी बी सीच्या म्हणण्याप्रमाणे दहा लोक त्याला आले होते आणि आपण तो लढा शिवसेनाविरुद्ध रिप म्हणजे आंबेडकरवादी हा लढा आपण जिंकलो आहे मी माझी स्वतःची पाठ थोपटून घेतो की बाबासाहेबांचं साहित्य आज इंग्रजी साहित्य जगभर जातं आहे जगभर जात आहे आणि त्यामुळं दिवसेंदिवस वाचून बाबासाहेब जो कळतो आहे तो प्रत्यक्ष बाबासाहेबांच्या बरोबर ज्यांनी काम केलं त्याला बाबासाहेबांच्याबद्दल कृतज्ञता होती आपुलकी होती परंतु आज एखादा चायनीज माणूस एखादा जापनीज माणूस जेव्हा बाबासाहेबांचं साहित्य वाचतो तेव्हा त्याला कळतं त्या बाबासाहेबांची उंची केवढी आहे ही त्याला कळते त्याच्याकडं फुटपट्टी नसते एवढी उंची मोजायला त्याच्याकडं फुटपट्टी नसते आणि म्हणून मी म्हणतो बाबासाहेब आज जगभरचा एकमेव आयकॉन होत होणार आहेत आज एकशे पंचवीसव्या वर्ष आपण पाहिलं आहे बाबासाहेब जवळबळ पाव शत पाव जगात बाबासाहेब पोचले होते एकशे पन्नास वर्षे जेव्हा बाबासाहेबांना होतील तेव्हा ही सगळी माणसं त्यांना भीमराव आंबेडकर व्यवस्थित बोलता पण येत नाही त्यांना ती सगळी माणसं अर्ध जग रूप रूपच्या रूपाने असेल किंवा बाबासाहेबाचे विचार स्वीकारला असेल आणि जेव्हा बाबासाहेबांच्या जन्माला ते चौदा एप्रिल अठराशे ला दोनशे वर्ष पूर्ण होतील मी त्यावेळेस नसेल तुम्ही पण नसाल तुमच्यापैकी काही लोक नसतील पण त्यावेळेला जगातला एकमेव हो पुरुष ज्याला आपण आयकॉन म्हणतो आता आयकॉन म्हणा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल गांधी नसेल टिळक नसेल कोणी कोणी नसेल तो कम्युनिस्ट पार्टीचाही नसेल नसे का आणखी कुठेही नसेल ते फक्त बाबासाहेब असेल आणि त्याचं कारण जर आपला बाबासाहेब जर ठेवायचं असेल तर माझ्या प्रिय दोस्तानो मी तुम्हाला एकच विनंती करतो बाबासाहेब वाचा बाबासाहेब डोक्यावर घेऊ नका चौदा एप्रिलला तुम्ही डोक्यावर घेता अगदी गुलाल दारू बिरू पिऊन आपण बेभान होतो तु। बाबासाहेबांना तुम्ही डोक्यावर घेऊ नका बाबासाहेबांचा विचार थोडासा डोक्यात घ्या अशी उप करतो आणि दलित पॅन्थला पन्नास वर्ष झाले या पन्नास वर्षामध्ये पुढचे जे आमचे सगळे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम दलित पँथरचं म्हणजे कॉन्ट्रीब्युशन काय दलित पँथरने काय केलं आज आय एस ऑफिसर दिसत आहेत आज आय पी एस ऑफिसर दिसत आहेत आज बडे बडे अधिकारी दिसत आहेत आज आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये बाबासाहेबांची मंडळी अगदी टॉपला दिसतात गरुडासारखी बाबासाहेबांची इच्छा होती बाळासाहेबातल्या माणसाने गरुडासारखं टॉपलाच असलं पाहिजे आज ही सगळी दोरडासारखी आपला समाज जो दो, दोरडासारखा उरते बाकीचा दलित समाज असा नाही आहे मी मुद्दाम आपला असं अंडरलाईन करतो फक्त बाबासाहेबांचा विचार ज्याने स्वीकारला तेच आज टॉपला आहेत त्याचं कार आणि त्याचं एकमेव कारण की त्यावेळेला बाबासाहेबांची घटना होती पण त्या घटनेला त्याची इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन मी मुद्दाम इंग्रजी शब्द वापरतो इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन जर कोणी केलं असेल तर ते दलित पॅन्टरच्या रेट्यानं केलं दलित पॅन्थरचा रेटा नसता मोठे मोठे मोर्चे गेले नसते तर ह्या तीन वर्षामध्ये जो दलित पॅन्थरने जे हवाग केलं त्याने जो आवाज पकडला त्याने जो सर्वसामान्य तरुणाला जो आवाज दिला त्या आवाजाला आज प्रतिसाद मिळाला नसता कृपया माझी सगळ्या तरुणांना विनंती आहे की आपण त्याग करायला शिका जो सभाग त्याग करतो तोच तग धरतो जो समाज त्याग करत नाही तो तग धरणार नाही बाबासाहेबांचा समाज हा तग धरण राहणार आहे कारण याच्यातले दहा टक्के लोक पोटार्थी असतील ते बी जे पीकडे जात असतील इकडे तिकडे जात असतील पण ते दहा टक्के असतील पण नव्वद टक्के लोक आहेत ते बाबासाहेबांचा विचारच ते पुढे घेऊन जाणार आहेत आणि म्हणूनच बाबासाहेबांचा समाज हा अनेक वर्षे जगणार आहे अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा दलित पॅन्थलच्या या निमित्तानं नांदेडला मी म्हणतो मला सांगितलं नांदेडच्या सगळ्या त्या माझ्या जे सहकार्यानं ज्यांनी ज्यांच्या खांद्यावर मी आज उभा आहे त्यांचे खांदे बळकट होते त्यामुळे त्यांच्या खांद्यावर मी उभा राहिलो किंवा आज प पन्नाशी मी एकटा बघू शकलो बाकीचे बरेचसे लोक गेलेले आहेत एस एम प्रधानच्या बद्दल तर मी त्याच्या मुलांमध्ये राहुलनं त्याच्यावर जो ग्रंथ लिहिला त्याला प्रस्तावना मी दिले मी राहुलला त्याला बोललो तू माझे तु, तू एवढे तुझे ओळख लूर्क, ओळखीचे आहेत कोण नामदार आहेत आमदार आहेत खासदार आहेत त्यांच्याकडून लिहून घ्या ना त्यांनी सांगितलं नाही ना, नामदार खासदार शेकडो असतील पण जवी पवार एकच आहे आणि त्या जवीप पवारकडूनच मला माझ्या वडिलांच्याबद्दल प्रस्तावना लिहून घेतली पाहिजे मी त्याला प्रस्तावना दिली